राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सोलापूरहून एक महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येते. ओढ्यावरील पावसाच्या पाण्यात दुचाकीसह तिघे वाहून गेले. झाडाला पकडून दोघांनी आपला जीव वाचवला तर तिसरा अद्याप बेपत्ता. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव परिसरात झालेल्या पावसामुळे ओढ्याच्या पुलावर आलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्रीनंतर एका दुचाकीवर पूल ओलांडत असलेले तिघेजण पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेल्याची घटना घडली. यापैकी दोघेजण झाडाला पकडून बाहेर आले, मात्र अद्याप एकाचा शोध लागला नाही. ज्ञानेश्वर संभाजी कदम वय वर्ष 30, बबन संदीपान जाधव वय वर्ष 50 आणि महादेव रेड्डी वय वर्ष 25 सर्वजण राहणार दक्षिण सोलापूर तालुका काशीगाव येथील असून त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहून जात असताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात यश आले, तर ज्ञानेश्वर कदम सकाळपर्यंत मिळून आले नाहीत. ग्रामस्थांकडून त्यांचा शोध सुरू आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.